कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीसाठी शनिवारी विक्रमी एकोणचाळीस नामनिर्देशन अर्ज दाखल झाले असून यामध्ये पस्तीस नगरसेवक पदासाठी तर चार नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झाले आहेत. त्यामुळे आजपर्यंत एकूण अठ्ठावन्न नामनिर्देशन अर्ज दाखल झाले असून त्यापैकी सात अर्ज नगराध्यक्ष पदासाठी आहेत. शनिवारी नामनिर्देशन अर्ज दाखल करताना बहुतांश उमेदवारांनी आपल्या प्रभागातील मतदारांना घेऊन मोठे शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले. ऑनलाईन प्रणालीला अडचणी येत असल्याने शनिवारी निवडणूक विभागाकडून ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यासाठी परवानगी दिल्याने मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार योगिनी विजय पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगरसेवक पदासाठी रुखसाना शबीर बागवान यांनी सुद्धा आपल्या समाज बांधवांसह मतदारांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याचबरोबर कैकाडी समाजाचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार माने यांनी देखील आपल्या समाज बांधवांसह उमेदवारी अर्ज दाखल केला. नाईक दळवी या ऐंशी वर्षीय वृद्धाने आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून दोन्ही आघाड्यांसमोर आव्हान उभं केलं आहे. तसेच प्रभाग क्रमांक पाच मधून राजर्षी शाहू विकास आघाडीकडून जयश्री राजेंद्र पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे उच्चांकी उमेदवारी अर्ज कुरुंदवाड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान दाखल झाले आहेत. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.